नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती या कॉलेजच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. हे एक महाराष्ट्रातील टॉपचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये मागील वर्षी विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालं, तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती हे एक महाराष्ट्रातील टॉपचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. या कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्रामध्ये टॉपला मानलं जातं. अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की या कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन मिळावं. तर कॅटेगरीनुसार मागील वर्षी आता आपण पाहणार आहोत की विद्यार्थ्यांना किती मार्कवर हे कॉलेज मिळाले होते. सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना सहाशे पासष्ट मार्कपर्यंत हे कॉलेज मिळाले होते. तसेच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, E W S, O B C, S E B C या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना सहाशे एक्केचाळीस, सहाशे सत्तावन्न व सहाशे छप्पन या मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. त्यापुढे जर आपण व्ही जे एन टी कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी व्ही जेमध्ये येतात या विद्यार्थ्यांना सहाशे बत्तीस मार्क, एन टी वन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला सहाशे पंचवीस, एन टी टू कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला सहाशे साठ मार्क, तसेच एन टी थ्री कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला सहाशे पासष्ट मार्कपर्यंत मागील वर्षी या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. त्यानंतर जर आपण एस सी आणि एस टी या कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमध्ये तुम्ही पाहू शकता पाचशे सत्याऐंशी आणि चारशे ब्याऐंशी मार्कवर या कॉलेजमध्ये ॲडमिशन झाले होते. त्यानंतर खाली तुम्ही शेवटी डी वन, डी टू आणि डी थ्री या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना सहाशे पस्तीस, सहाशे एकोणतीस तसेच सहाशे एकोणपन्नास मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले होते. जर आपण या वर्षीच्या एक्सपेक्टेड कट ऑफचा विचार केला तर तुम्ही जे काही कॅटेगरीनुसार मी तुम्हाला मार्क सांगितलेले आहेत त्यामध्ये तुम्ही ऐंशी ते शंभर मार्क कमी धरून चालू शकता. म्हणजेच जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर यावर्षी हा कट ऑफ साधारण पाचशे साठ ते पाचशे सत्तर या दरम्यान राहू शकतो. अशाच प्रकारे तुम्ही ज्या काही कॅटेगरीज आहेत त्यामध्ये ऐंशी ते शंभर मार्क कमी धरू शकता. हा एक आपला एक्सपेक्टेड अंदाजा आहे. जे काही फायनल कट ऑफ आहेत ते रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थ्यांसोबत शेअर केले जातील. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. सध्या आपले पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.